नमस्कार, मी प्रियंका, Shankhanaad News चॅनलच्या marathi बातमीपत्रात आपलं स्वागत करीते. पाहुयात आजच्या काही मुख्य बातम्या.
गोंदिया शहराला हादरून टाकणाऱ्या गोळीबार प्रकरणात दोषी आरोपींना पकडण्यात पोलिसांना यश आलं आहे. अवघ्या चोवीस तासाच्या आत पोलिसांनी सात आरोपींना अटक केली. याबाबत गोंदिया पोलीस उपविभागीय अधिकारी रोहिणी बाणकर यांनी पत्रकार परिषद घेऊन खुलासा केला. सोमवारी रात्रीच्या सुमारास मृतक रोहित उर्फ गोलू तिवारी याच्यावर गोळीबार करण्यात आला. त्याचा रुग्णालयात उपचारादरम्यान मृत्यू झाला. याविषयी पोलिसांनी आपली चक्र फिरवीत अवघ्या चोवीस तासाच्या आत सात आरोपींना अटक केली आहे. सदर प्रकरण जुने वैमनस्य आणि पैशाच्या वादातून हा खून झाल्याचं पोलीस उपअधीक्षक रोहिणी बनकर यांनी सांगितलं.
गुन्हा दाखल झालेला आहे रामनगर पोलीस स्टेशनला. आज सी आर नंबर एकशे वीस ऑब्लिक दोन हजार चोवीस कलम तीनशे दोन अन्वये गुन्हा दाखल झालेला आहे. या गुन्ह्याच्या अनुषंगाने आपण टोटल सात आरोपींना अटक केलेला आहे. त्यातील जे दोन आरोपी आहेत ते आपण गोंदिया शहरातून त्यांच्या घरातूनच अटक के-, त्यांच्या घरातूनच आपण त्यांना ताबा घेतलेला आहे आणि जे इतर आरोपी आहेत त्यांना आपण देवरी येथून त्यांचा ताबा घेतलेला आहे. याचा तपास अजून सुरू आहे, तर त्याच्यामध्ये निष्पन्न होईल आपल्याला की ना-, नेमकं त्यांनी वेपन कुठून आणलं होतं. अ, मृतकावर यापूर्वी एक गुन्हा दाखल आहे आपल्याकडे, दोन हजार बाराचा तो गुन्हा आहे, सी आर नंबर अठ्ठ्याऐंशी ऑब्लिक दोन हजार बारा, अ, कलम तीनशे दोन अन्वये हा गुन्हा दाखल आहे. तीस एप्रिलपर्यंत पी सी आर मिळालेला आहे. मोहित मराठे हा जो आरोपी आहे त्याच्यावरती दोन हजार वीसमध्ये एक्क्याऐंशी ऑब्लिक दोन हजार वीस हा गुन्हा दाखल असून तो अंडर कलम तीनशे दोन अंडर म्हणजे, अ, मर्डरचा गुन्हा दाखल आहे. आतापर्यंत तपासात तरी असं म्हणता येईल की मुख्य आरोपी, अ, मोहित मराठे. प्रायमा फेसी बघितलं तर एक आर्थिक देवाणघेवाणीतूनच ही हा गुन्हा घडल्याचा दिसून येतो. पुण्याचं घटनास्थळ डिस्ट्रिक्ट कोऑपरेटिव्ह बँक, अ, कुडवा हे घटनास्थळ आहे. अ, आरोपीवर फायरिंग होत असताना आरोपी हा कुडवा नाक्याकडे म्हणजे पाल चौकाकडनं कुडवा नाक्याकडे जात असताना त्याच्यावरती पाठीमागच्या साईडनं उजव्या बाजूने फायरिंग झालेलं आहे.
किती फायर झालं मॅम?
अ, फायर, अ, एक राऊंड फायर झालेला आहे आरोपीवर आणि एक बुलेट मागून आणि एक बुलेट आपल्याकडनं, अ, पी एममध्ये हे झालेली आहे.
Shankhanaad News साठी ब्युरो रिपोर्ट.
नमस्कार, मी प्रियंका, Shankhanaad News चॅनलच्या marathi बातमीपत्रात आपलं स्वागत करीते. पाहुयात आजच्या काही मुख्य बातम्या.